कॅमेऱ्यामध्ये घातलेला. स्टार्ट ना?
हां, स्टार्ट.
येस. नमस्कार. आज आम्ही सर्व पक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त 20% झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावीगावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. 3054चे एक मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं होतं समितीनं ते केला नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो DBT पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, ह्याचेही मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतो आहे आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहे, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली. आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की 16 तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही आहे, 1-1.5 वर्षापासून ते चालवत आलं आहे. आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काही डिमांड आहे, आम्हालाही काही उत्तर पाहिजे, ते भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही 16 तारखेला आम्ही सर्व हजर राहणार. धन्यवाद.
आपल्या नेतृत्वामध्ये आंदोलन होणार आहे का?
बघा, माझं नेतृत्व असेल का असं सांगता येणार नाही, सर्व पक्षीय आहे. जे जे लोकांना त्रास झाला आहे असे लोक फक्त माझ्यापर्यंत नाही आले आहे, सर्व पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यासमोर आले आहे. आणि म्हणून आम्हाला आज लोकप्रतिनिधीमधून असं वाटतं, गांभीर्य वाटतं की नाही आम्हाला हे प्रशासनासमोर विषय मांडावा.